वर्ध्यात सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांना वाहिली श्रद्धांजली. पोलीस बॉईज असोसिएशन आणि पोलिसांच्या पत्नींकडून शहीदांना अभिवादन. वर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे संविधान दिवस साजरा करीत सव्वीस अकराच्या निमित्ताने शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पोलीस बॉईज असोसिएशन आणि पोलीस पत्नी यांच्याकडून येथे शहीदांना श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रांगोळी काढत व दिवे लावून शहीद पोलिसांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ काढलेली रांगोळी तसेच मेणबत्त्यांनी उजळलेला परिसर हा सर्वांचेच नेत्र टिपत होता.
या कार्यक्रमासाठी अनेक अ, सामाजिक स संघटना इथे निमंत्रित केल्या गेल्या आहे. त्यामध्ये आमची लायन्स क्लब गांधी सिटी ही संघटना देखील इथे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येणार आहे लायन्स ग्रुपचे. त्यामध्ये मी उपाध्यक्ष या नात्याने सुरेश कुमार बरे या ठिकाणी उपस्थित झालो आहे. बाकीची मंडळी इथे येऊन या कार्यक्रमाला आम्ही सर्वजण आज या पोलीस बांधवांना जे आपल्या महाराष्ट्रामध्ये सव्वीस अकराला घडलेल्या कार्यक्रमाला जे झालं त्याची श्रद्धांजली वाहण्याकरता येथे आम्ही उपस्थित राहणार आहोत. धन्यवाद.